पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोंडाजी वाघ, कोण कोंडाजी वाघ आहे का?
शरद पवार नावाच्या सुपर कॉम्प्युटरची ही भन्नाट गोष्ट. शरद पवारांसारखे मोठे नेते इतक्या सगळ्या लोकांची नावं कशी काय लक्षात ठेवतात? लोकांना त्यांच्या नावाने हाक मारून त्यांच्याशी व्यक्तिगत संपर्क ठेवतात, याचं अनेकांना नवल वाटतं. शरद पवार यांच्या स्मरणशक्तीची चर्चा कायम होत असते. काल एका साखर कारखान्याच्या कार्यक्रमात देखील उपस्थितांना हाच अनुभव आला असून शरद पवार भाषणास उभारले असता समोरून एकाने जोरदार घोषणा दिल्या. तो आवाज ऐकून शरद पवार यांनी त्याला नावानिशी ओळखलं. आमदार जयंत पाटील यांनी सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करीत फक्त आवाजाने आपल्या कार्यकर्त्यांना ओळखण्याची किमया आदरणीय पवार साहेबच करू शकतात असं म्हटलं आहे.
त्यांचे कोंडाजी वाघ, कोण कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.